धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुलाचे भूमिपूजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते संपन्न. बोरिवडे मैदानासाठी ठाणे महापालिकेचा प्रकल्प. ठाणे महापालिकेच्या वतीने बोरिवडे मैदान, कासारवडवली येथे आरक्षणे व सुविधा भूखंड विकसित करण्याच्या कार्यक्रमाअंतर्गत बांधण्यात येत असलेल्या धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुलाचे भूमिपूजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते दुपारी करण्यात आले. घोडबंदर रोड प्रभाग क्रमांक १ मधील आरक्षणे व सुविधा भूखंड विकसित करण्याकरिता महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुविधांचा विकास या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून ७५ कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यातून बोरिवडे मैदान विकसित करून धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुल बांधण्यात येत आहे. या क्रीडा संकुलाचा फायदा या परिसरातील सर्व नागरिकांना, खेळाडूंना होणार आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा प्रकल्प ठरणार असल्याचे प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी केले. या भूमिपूजन सोहळ्यास माजी नगरसेविका साधना जोशी, माजी नगरसेवक पूर्वेश सरनाईक, कार्यकारी अभियंता संजय कदम, उपअभियंता बी. व्ही. गव्हाणे आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यास परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरिवडे मैदान आरक्षित भूखंडाचे क्षेत्रफळ 84,974 चौरस मीटर असून यापैकी 6,819 चौरस मीटर क्षेत्रफळावर जिमखाना बांधण्यात येणार आहे. या जिमखान्यामध्ये विविध प्रकारच्या खेळांसाठी सुविधा असणार आहेत. त्यात badminton court, cricket practice net, कुस्ती, उपहारगृह आदी सुविधा असतील. तर मल्लखांब, कबड्डी, हुतूतू, लाल मातीची कुस्ती, basketball court, volleyball court, skating track या मैदानी खेळांचाही समावेश आहे. तसेच मैदानाचे पूर्णपणे सपाटीकरण करणे, संरक्षण भिंत आणि आकर्षक प्रवेशद्वार या कामांचाही प्रकल्पात समावेश आहे.